नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मातीची भांडी कशी वापरायची त्याच्याबद्दल आपण माहिती सांगणार आहोत आणि ते तुम्हाला मी प्रत्यक्ष करून पण दाखवत आहे मातीची भांडी कशी वापरायची ती. आता हे एक मातीचं असे हंडे आणलेले आहे, आता ते मी स्वच्छ धुवून घेतलेले, त्याला माती वगैरे असते, स्वच्छ धुतली. तिला आता आपण असं टबामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक 24 तास असं ठेवून द्यायचं. असं चांगलं ना ते बुडेल एवढं पाणी ठेवायचं. एक 24 तास असंच ठेवायचं आणि नंतर त्याला मग स्वच्छ करायचं. आता आपण 24 तासासाठी पाण्यामध्ये ठेवलं होतं भिजत भांडं, ते आता झालेले आहे त्याला 24 तास. आता आपण याला बाहेर काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून काढूया. काते आहे, सॉफ्ट काते घ्यायचा आणि त्याने ते घासून काढायचं, नाहीतर नारळाचे जे काते असतो त्याने पण धुवू शकतो. असा स्पंजसारखा काते असतो, त्याने आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर ते त्याला माती लागलेली असते, ते सर्व असे निघते आणि ते आपल्याला जेवण बनवायला योग्य होतं. ते असं ना स्वच्छ धुतलेलं आहे, ह्याला आता पुसून घेऊया आपण. असं बघायचं याला आपल्या हाताला लागते का काळं, हे बघा नाही लागत, एकदम स्वच्छ मी धुतलेलं आहे. त्याला थोडंसं सुकवूया आणि मग त्याला तेल लावून एक 4-5 तास उन्हामध्ये सुकवूया. ऊन आता पावसाचे दिवस आहेत, फॅन खाली पण ते सुकू शकतं. आता या भांड्याला आपण तेल लावून घेऊया. असं तेल घ्यायचं कोणतंही कापसावरती आणि त्याला लावून घ्यायचं असं. आता याला तेल लावलेलं आहे चांगलं, आता आपण असंच एक 5-6 तास, हे आता आपण असंच 5-6 तास सुकवून घेऊया. आता हे चांगलं तेल लावून आपण 5-6 तास वाळवून घेतलेलं आहे भांडं. आता याला आपण क्लीन करूया. अगोदर पाणी टाकून ओलं करून हे असं चांगलं धुवून घ्यायचं. आता हे चांगलं तेल लावून आपण 5-6 तास वाळवून घेतलेलं आहे भांडं. आता याला आपण क्लीन करूया. अगोदर पाणी टाकून ओलं करून हे असं चांगलं धुवून घ्यायचं.
आता आपण हा असा स्पंज घेतलेला आहे. अगोदर पण तेल लावायच्या अगोदर या स्पंजने त्याला क्लीन केलं होतं. आता पण याला असंच क्लीन करायचं आहे, साबण वगैरे काही लावायचं नाही. आता एकदम हे क्लीन झालेलं आहे. बघा किती स्वच्छ पाणी दिसतंय. स्वच्छ पाणी दिसायला पाहिजे तेव्हा ते क्लीन झाले. आता आपण हे गरम करायला ठेवूया पाणी केलंय, त्याच्यावर आता हे पाणी भरून ठेवूया. ठेवायचे भांडं जास्त फास्ट करायचं नाही, नाहीतर ते फुटतं. आता हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण एक मूठ तांदूळ घालूया आणि आता हे शिजवून घेऊया. आता हे पहिलं शिजवलेलं भात आपण खायचं नाही, चिमण्यांना वगैरे देऊ शकता. आता याच्यावर झाकण ठेवून याला एक उसाळून द्यायचं. तिच्या भांड्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहेत उकळण्यासाठी, ते उकळलेत का बघूया. आता हे उकळत आलेले आहेत. आता याला आपण सर्व असं मिक्स करून घेऊया. आता याला उसळ आलेलं आहे. आता आपण हे पाणी फेकूया. याच्यात जो भात आहे तो चिमण्यांना देऊया. त्या भांड्यात जे तांदूळ शिजवले होते ते काढून घेतलेले आहेत आणि आता याला पुन्हा एकदा चांगलं स्वच्छ धुया. मग हे व्हेज नॉनव्हेज करण्यासाठी मातीचं भांडं तयार झालेलं आहे. आपण हे मातीचं भांडं तयार केलेलं आहे जेवण बनवण्यासाठी. याच्यामध्ये आपण चिकन अंडी, पनीर अंडी, मटन अंडी असे अनेक व्हेज नॉनव्हेज पदार्थ बनवू शकता. मी जे मातीचे भांडं कसं जेवण बनवण्यासाठी तयार करायचं ते दाखवलेलं आहे. तर हे आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.